भाषण येत नाही म्हणून नर्वस आहात, भाषण जमत नाही म्हणून प्रचंड निगेटिव्ह झाला आहात. पाठीमागून येऊन अनेक लोक तुमच्या पुढे गेले, राजकारणातही पुढे गेले, समाजकारणातही पुढे गेले आणि तुमच्याकडे फक्त वक्तृत्व नाही म्हणून तुम्ही मागे आहात आणि म्हणून नर्वस झालात ना, घाबरू नका. आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण तुमच्यामध्ये एक उत्साह निर्माण करेल आणि तीनच दिवसात तुम्हाला निर्भीडपणे स्टेज गाजवायला शिकवेल. हो, भाषण वाजवा आणि व्यासपीठ गाजवा, पण तीन दिवसाच्या प्रशिक्षणानंतर आयुष्यात कधीच न बोललेला माणूस सुद्धा आम्ही बोलका करतो बरं. आणि त्यासाठी महत्वाचं आहे आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण. हे प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात हॉटेल भक्तिशक्ती या ठिकाणी होतं, वडवणी तालुक्यात. आणि हेच प्रशिक्षण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यात होतं. तुम्हाला ज्या ठिकाणी सोयीस्कर आहे त्या ठिकाणी फक्त एकदा तीन दिवसाचं प्रशिक्षण करा आणि तुमच्या वक्तृत्वात आमूलाग्र बदल करा आणि निर्भीडपणे भाषण करायला शिका. धन्यवाद.